बुलढाणा जिल्ह्यातील धाड ग्रामपंचायतीतील कथित भ्रष्टाचार विरोधात मोठे जन आंदोलन उभे राहण्याची चिन्ह दिसत आहेत. बुलढाणा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी संघटनेनं चौदा ऑगस्टपासून पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. धाड प्रतिनिधी अबुजर मिर्झा. संघटनेच्या आरोपानुसार स्वराज पोर्टलवरील खर्चाच्या नोंदी आणि लेखापरीक्षण विभागाच्या कागदपत्रांमधून अनेक गंभीर अनियमितता समोर आली आहेत. प्रत्यक्षात न झालेली कामं पूर्ण झाल्याचं दाखवून बोगस बिले तयार करण्यात आली असून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी संगनमत करून सरकारी निधीचा अपहार केल्याचा आरोप करण्यात आला. वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळं हे उपोषण जाहीर करण्यात आलं आहे. संघटनेनं दोषींवर गुन्हा दाखल करणे, बोगस कामांवर झालेला खर्च वसूल करणे आणि चुकीची माहिती दिलेल्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागण्या केल्या. धाड ग्रामपंचायतीतील या कथित भ्रष्टाचारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट असून आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या आंदोलनाकडे लागलंय.
मी जाकीर मिर्झा, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार समितीचा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष. आज रोजी दिनांक चौदा ऑगस्टला बुलढाणा जिल्हा अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. बुलढाणा जिल्ह्यातील धाड ग्रामपंचायतीमधील विविध निधीचा अपहार केल्याप्रकरणी सदर उपोषण होत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. जवळपास वीस हजार लोकसंख्या असलेल्या या गावात अद्याप आधार केंद्र उपलब्ध नाही. त्यामुळे आधार काढणे, दुरुस्ती किंवा इतर सेवांसाठी नागरिकांना दुसऱ्या गावात जावं लागतं. त्यामुळे वयोवृद्ध, लहान मुले, गरोदर महिला आणि शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. धाड हे व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचं गाव असून इथं आधार केंद्र सुरू झाल्यास सर्व नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, असं धाड ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या संदर्भात धाड येथील प्रतिनिधी अबुजर मिर्झा यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करून तात्काळ कार्यवाहीची मागणी केली आहे. ए सय्यद इक्बाल, जिल्हा अध्यक्ष, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन, शेख सादिक शेख मोबिन, जिल्हा उपाध्यक्ष, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन, अबुजर मिर्झा, युवक शहर अध्यक्ष, अली नवाज, बुलढाणा शहर उपाध्यक्ष, फारुख शेख, आबिद खान, जुनेद खान, समीर शेख निवेदनात सर्व उपस्थित होते.
जिला मुस्लिम वेलफेयर एसोसिएशन की तरफ से आज माननीय जिलाधिकारी साहब को हमने बुलढाणा में आधार धाड आधार कार्ड सेंटर धाड़ में चालू होना चाहिए, इसके लिए एक निवेदन दिया. निवेदन में हमारी ये मांग है कि धाड़ शहर में बीस हजार से ज्यादा लोकसंख्या का गांव है और धाड़ शहर के जो लोग हैं, जो कुछ उम्र दराज लोग हैं, जिनकी उम्र पचास साल है, सत्तर साल है, जो बच्चे, छोटे छोटे बच्चे हैं, स्कूल के बच्चे हैं, उन्हें आधार कार्ड और आधार काटने के लिए बाहर गांव जाना पड़ रहा है. उसके सिलसिले में हमने देखते हुए मुस्लिम वेलफेयर एसोसिएशन के तरफ से हमने आज कलेक्टर साहब को एक निवेदन दिया और निवेदन में एक मांग की कि कलेक्टर साहब से कि हमें धाड़ में आधार सेंटर होना चाहिए. और इस मांग अभी हम जो तहसीलदार साहब है बुलढाणा के, उनको भी हम एक निवेदन देने जा रहे हैं और हमारे कलेक्टर साहब ने एक आश्वासन दिया कि मैं ठीक है, मेरे अगर लिस्ट में होगा तो मैं कोशिश करता हूँ और आपको जल्द से जल्द आधार सेंटर धाड़ में प्रोवाइड कराता हूँ.